नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत गव्हापासून पौष्टिक असा नाश्ता चायनीज पद्धतीने कसा बनवायचा तुम्हाला मी सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता आपण रेसिपीला सुरुवात.
त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. तिथं इथं मी पत्ताकोबी घेतलेला आहे, टोमॅटो, एक मिरची घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, शिमला मिरची आणि हा घेतलेला आहे सोया सॉस, थोडासा लागणार आहे आपल्याला. नंतर त्यानंतर इथं हा रेड चिली सॉस पण लागणार आहे, टोमॅटो केचप पण लागणार आहे आणि ग्रीन चिली सॉस. आणि इथं घेतलेलं आहे मी गव्हाचं पीठ आणि हे घेतलेलं आहे पाणी, आपल्याला पाणी देखील लागणार आहे. आता आपण मी तुम्हाला सांगते ह्याच्यामधलं फक्त हा सॉस, सोया सॉस आणि टोमॅटो केचप आणि ग्रीन चिली सॉस एवढंच टाकलं तरी चालणार आहे. आणि हा पिझ्झा सॉस घेतलेला आहे, पिझ्झा पास्ता सॉस, तो कंपल्सरी लागणार आहे. तर आता आपण चालू करूया रेसिपीला. चला
आता आपण हा कट करून घेऊयात पत्ताकोबी, एकदम बारीक बारीक असे स्लाइस कट करून घ्यायचे आहेत ह्याचे. आता ही शिमला मिरची देखील त्याच्या आतमधले बी आहेत ना ते आपण काढून टाकायचे आहेत. इथे मी दोन घेतलेले आहेत. आता मी ही शिमला मिरची पण घेतलेली आहे ना, ती देखील आपण इथे बारीक कट करून घेणार आहोत. आता हा टोमॅटो देखील मी असाच कट करून घेणार आहे बारीक. आता मी हा जो कांदा घेतलेला आहे तो देखील मी असाच कट करून घेणार आहे.
आता जे आपण हे गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं होतं ना, ते आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये हवं हवं आहे तेवढ्या क्वां क्वांटिटीमध्ये तुम्ही घेऊ शकता पीठ. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया स्वाद येण्यासाठी. जसं की आपण चपातीसाठी मळतो ना तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. आता यात थोडं थोडं पाणी घालून आपण मळून घ्यायचे. हे बघू शकता अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला एका भांड्यामध्ये काढून ठेवूया. एक पाच मिनटं मुरत ठेवलं तरी चालेल किंवा नाही ठेवलं तरी चालेल, असंच बनवलं तरी चालतंय. आता आपण आता पुढची तयारी करूया. चला आपण याचे आहे ना चपाती कशी बनवते त्याला गोळा घेतो बघा, तेवढ्या पद्धतीने आपण गोळा घ्यायचा आहे पिठात घोळसून. थोडा त्याला मऊ सूत करायचा आहे असा. आता आपण लाटून घेऊया. जितकं पातळ लाटता येईल तितकं पातळ लाटून घ्यायचं आहे हा. आता आपण ह्याचे काट मस्त असे कट करून घेऊया. आता आपण ह्याचा यूज दुसऱ्या पोळीसाठी करू शकतो. बॉक्स असे बनवून घ्यायचे आहेत, आता कट करायचे बॉक्समध्ये अशा पद्धतीने. आता आपण ह्याला बघू शकता अशा पद्धतीने थोडं पाणी लावायचं आहे, जेणेकरून आपला हा भाग चिटकवावा अशा पद्धतीने.
अशा पद्धतीने आपल्याला सर्व बनवून घ्यायचं आहे. बघू शकता सेम प्रोसेस आता सगळेच ह्याला करायचे आहे. सेम अशीच आता दुसरी देखील पोळी मी लाटून घेतलेली आहे. तर हिला देखील अशाच पद्धतीने आपण कट करायचं आहे. अशा प्रकारे सर्व बनवायचं आहे. मी इथं आता पीठ ह्याला कमी वापरल्यामुळे मला काही पाणी लावायची गरज पडत नाहीये. असं दाबायचं कशामुळं तर हे पाते आपले निष्ठू नाही, त्यासाठी ही प्रोसेस नक्की करा. आता आपण या प्लेटमध्ये असं काढून घेऊया. आता सेम अशाच पद्धतीने आपण सर्व बनवून घेऊयात. पाणी गरम करण्यासाठी ठेवूयात. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, थोडंसं मीठ देखील टाकायचं आहे. आपण पहिलं पिठामध्ये टाकलेलं होतं त्याच्यामुळे थोडंसं टाकायचं आहे. आता ह्याला उकळी येऊन द्यायची. आपल्या पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बनवलेलं सगळं टाकून घेऊयात. ह्याला मस्त थोडा वेळ ती उकळून घ्यायचं आहे.
असंच आपल्याला ह्याला दोन तीन मिनटं उकळून घ्यायचं आहे मस्त. बघू शकता किती सुट्टे मस्त झालेले आहेत. थोडं शिजवून घ्यायचं आहे, एक देखील चिटकलेलं नाही. आता आपले झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. मी अशी चाळणी घेतलेली आहे, ह्याच्यामध्ये आपण हे गाळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. पूर्ण पाणी नितळून घ्यायचं आहे याचं. आता आपण गॅस पेटवून घेऊयात. कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं. तेल चांगलं मस्त असं गरम होऊन द्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊयात. हिरवी मिरची देखील आपण तुकडे केलेली होती ते देखील टाकून घेऊयात. जास्त पण आपल्याला हे भाजून घ्यायचे नाहीयेत. आता आपण हे टोमॅटो आणि शिमला मिरची टा बारीक केलेली होती ते देखील टाकून घेऊया. कोबी पण टाकून घेऊया. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ह्याला दोन तीन मिनिट एक एक ते दोन मिनटं वाफ द्यायची आहे झाकण ठेवून. म्हणजे या भाज्या आपल्या शिजतात मस्त अशा.
कमी गॅस करून आपण ह्याला झाकण ठेवायचं आहे एक दोन मिनटं. आता आपले दोन एक दोन मिनटं झालेले आहे, झाकण काढून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सॉस ॲड करूयात. एक एक चमचाच टाकायचा आहे. इथं मी सोया सॉस टाकलेला आहे, टोमॅटो केचप टाकणार आहे. टोमॅटो केचप एक दोन चमचे टाकले तरी चालतात. आता हा ग्रीन चिली सॉस आहे, थोडं टाकणार आहे एक चमचा. हा रेड चिली सॉस, तो देखील मी एकच चमचा टाकणार आहे. आता हा पिझ्झा पास्ता सॉस आहे, तो आपण एक दोन चमचे टाकणार आहोत. त्याच्यामध्ये मी हा एक मॅगी मसाल्याची पुडी घेतलेली होती, ती टाकणार आहे. मस्त हलवून घ्यायचे. आता आपण हे गव्हाचं बनवून घेतलेलं होतं ते टाकून घेऊयात. त्याला मस्त असं हलवून घ्यायचे. बघू शकता किती मस्त असा आपला हा गव्हाचा नाश्ता बनवून तयार आहे चायनीज पद्धतीने.